आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी उमेदवारांच्या प्रचाराकरता विविध वाहन परवाने, रिक्षा स्पीकर, डिजिटल बॅनर परवाने घेण्याकरता सोलापूर महानगरपालिका एक खिडकी योजना सुरू केली आहे. प्रचार परवाना घेण्यासाठी शेकडो रिक्षा चालक महापालिकेत येत आहेत. मात्र एक खिडकी योजनेचं काम एवढं संथ गतीनं सुरू आहे की एका रिक्षा चालकाला पाच ते सहा तास नाहक वेळ घालवावा लागत आहे. रिक्षा चालकांना परवान्यासाठी सर्व कागदपत्रे असताना देखील तिथं वेळेत सेवा दिली जात नाहीये, त्यामुळे रिक्षावाल्यांची अडचण होत आहे. जय हो संपादकांनी या ठिकाणी उपस्थित रिक्षावाल्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. रिक्षावाले म्हणाले, आमचा नाहक वेळ जात आहे, आम्ही सकाळपासून इकडे येऊन थांबलोय, अजून आमचा नंबर आला नाही. त्यामुळे सोलापूर महानगरपालिका निवडणूक अधिकाऱ्यांनी फक्त एका ठिकाणी एक खिडकी सुरू करण्यापेक्षा आणखी दोन ते तीन ठिकाणी सुरू केल्यास परवाना घेण्यासाठी रिक्षा चालकांची एकाच ठिकाणी जत्रा भरणार नाही व रिक्षावाल्यांचा पूर्ण दिवस वाया जाऊन त्यांना नाहक त्रास सहन करावा लागणार नाही.
वरनं सकाळपासून बसलो बघा आम्ही इथं. सकाळपासून बसलो, सकाळपासून.
किती वाजल्यापासून?
सकाळी नऊ वाजेपासून बसलो.
कागदपत्र दिले का पूर्ण?
सर्व दिलेत.
कशाला थांबवलं आहे मग एवढा उशीर?
ते तिथं साहेब एक आहे म्हणतात.
अरे बापरे, साहेब एक, रिक्षा शंभर.
हा.
आमची पण घ्या हो सर, गाडी आमची पण घ्या.
हां हां सांगा तुमची अडचण काय?
काय गर्दी भरपूर आहे.
मी सांगतो, या इकडे.
हां.
एक दोघ जणच आहेत तिथं.
बर. सकाळी
दहा वाजता आलेले.
आवाज सांगा जोरात जरा.
सकाळपासून जेवण नाही.
नाव सांगा.
नाव आसिफ रफिक शेख.
हां.
सकाळी मी अकरा वाजता आलो इथं.
हां.
आल्यावर ना इकडं असले असले नियम लावलेले आहे.
हां.
माईक मध्ये काय बोलले अर्धा तास माईक मध्ये तेवढं पूर्ण लिहायचं म्हणून पूर्ण तेवढं लिहिलो.
हां.
आणि तिथं एवढी गर्दी आहे, जेवणासाठी गेले, खिडकी उघडायला लागले नाही.
हं, हं.
आणि तिथं काय अजून तिथं एवढे रिक्षा आलेले इकडं, पट्ट पट्ट तिने काम करायला लागले नाही. काय नाही साहेब, लई आता जेवण करायचं की नाही, काय इकडेच बसायचं, काय करायला लागणार नाही साहेब.
मग तुम्हाला काय माहिती पत्रक दिलं नाही का त्याने?
माहिती पत्र दिले, माहिती पत्र दिले, पण गर्दी एवढी आहे तिथं, आणि ते माहितीमध्ये एवढं लिहिलेलं, माईकमध्ये काय बोलायचं?
हां. हां.
आता आमच्या प्रचार एवढं कॅशशीट बनवलेले आहे, तेवढं कॅशशीटमध्ये काय काय लिह काय काय बोलले ते लिहून पत्र द्या म्हणून सांगित सांगायला लागले साहेब.
काय कळी नाही. हां हां. हां. मग आम्ही शिडी देतो म्हणायचं.
शिडी नाही म्हण, तेवढं लिहून द्या म्हण, लिहून लिहून द्यायला लागलो की, पण एवढं एवढे नियम लावायचं का?
हां. मग काय अडचण नाही का लिहून द्यायला? हां हां. नेम कडक वाटतं का?
नाही नाही, लई कडक नियम आहे बारी.
बरं बरं बरं.
आता किती इंडिकेटर बघायला लागले, हा वायफर बघायला लागले, पूर्ण गाडी पेपर क्लिअर आहे, परमिट सुद्धा क्लिअर आहे.
हां. बर. हां. मग एका गाडीला किती वेळ लागायला लागला आहे?
एका गाडीला आता कमी कमीत कमी पाच पाच घंटे लावायला लागले.
एका गाडीला?
हा, एका गाडीला
मग तुमचं म्हणणं काय, लवकर व्हावं?
लवकर लवकर व्हायला बार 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 नंतर एक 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 डॉक्युमेंट घ्यायला लागले.
म्हणजे त्या कर्मचारी किती आहेत त्या खिड एक खिडकीत?
एक खिडकीत दोन दोन कर्मचारी आहे,
हां, मग काम वेळेवर करी नाहीत,
वेळेवर राहायला लागले, पण गर्दी तेवढे त्यांना हे व्हायला लागलं नाही, ते काम लोड व्हायला लोड व्हायला लागलं.
लोड व्हायला आहे. ओके.
फिर फिर हो
कोण आहे बोलणार?
कोण बोलने आले क्या?
बात करने वाले की क्या है तुम्हारी परेशानी क्या है?
क्या आपने क्या रेट है?
हां, माझ माझं नाव साहिल सत्तार शेख आहे. आमची गाडी प्रचाराला लागलेले आहे. आम्ही काँग्रेस पक्षाचे जे खासदार आहेत प्रणितीताई शिंदे यांच्या नगरसेवकसाठी थांबलेले मौलाली अब्बासभाई पटेल यांच्यासाठी आपण थांबलेलं आहे. त्यांना डॉक्युमेंट वगैरे लागणारे जे आपण आणलेले आहेत, आर सी बुक वगैरे, R C book, permit, licence, insurance जे लागणारे आहेत, आयडेंटिटी फोटो वगैरे सगळे आले आपण आणले आहेत. त्यांनी आपल्याला सहकार्य करून आपल्याला ते जे आहे त्यांचे प्रमाणपत्र वगैरे आपल्याला देणार आहे.
तुम्ही रिक्षावाले आहेत का कोण आहात?
रिक्षावाला आहे मी स्वतः, मालक आहे.
हां, तुमचे लायसन आहे का?
आहे ना साहेब, आहे.
परमिट? मग महापालिकेने काय काय म्हणलं तुम्हाला?
सांगितले ना, तेवढंच मागितलं जेवढं तुम्ही तो विचारलाय.
हां, एक खिडकी एक खिडकी इंजिन आहे ना?
परमिट, आर सी बुक, हां
मग त्यात तुम्हाला परवाने लगेच द्यायलेत का?
द्यायलात की चालू आहे, प्रोसेस चालू आहे.
हां, एका परवान्याला किती वेळ लागत आहे?
हा, अर्धा तास लागत आहे.
मी सतीश भोसले, भारतीय जनता पार्टीकडून माझी रिक्षा लावण्यात आलेली असून मंदाकिनी तोडकरी या उमेदवार आहेत. माझ रिक्षाचे जेवढे आर टी ओ ऑफिसचे जेवढे डॉक्युमेंट्स पासिंग करताना लागतात त्या कागदपत्रांची आम्ही पूर्तता करून आणि बॅनर, स्पीकर या गोष्टींची पूर्तता म्हणजे रिक्षांना लावलेली आहे. माझ्या गाडीचा नंबर आहे एम एस तेरा बी व्ही झिरो एकशे एकोणपन्नास. जे काय स आपले शासकीय अटी आहेत त्याची पूर्तता करून आमच्या गाड्या पासिंग करत आहे.
माझं नाव मोहन दशरथ करंडे. मी गाडी लावलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस कुंड, गणेश पुजारी मेंबर त्यांच्या कुंड लावलेली आहे. गाडीचे कागदपत्र सगळे documents, Aadhaar card, PAN card, आपलं आधार कार्ड, लायसन, बॅच, आज परमिट, इन्शुरन्स, सगळे कागदपत्र डॉक्युमेंट्स महानगरपालिकेला दिलेले आहेत.
अलीकडे.
जे आर टी ऑफिसला लागत आहेत ते सगळे दिलेले आहेत. माझा गाडी नंबर आहे झिरो सातशे सत्तावीस.
माझं नाव सोमनाथ श्रीमंत मकुरे. मी आनंददादा चंद्रशिव यांच्याकडनं मॅडमनं गाडी लावलेली आहे राष्ट्रवादी. माझ्या गा गाडी नंबर आहे एम एस तेरा सिटी तेहतीस त्र्याहत्तर. आणि ऑटोचे जेवढे कागदपत्र आहेत ते तेवढे मी जमा केलेले आहेत. बॅनर, स्पीकर सर्वच दिलेलं आहे परवानगीचे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.